श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगर येथील नवरात्र उत्सवातील आजचा तिसरा दिवस मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. आज तिसऱ्या दिवसानिमित्त श्री ज्योतिबाची कमळ पुष्पाच्या पाच पाकळ्यातील खडी पूजा बांधण्यात आली होती. आज पहाटे चार वाजता घंटानाद होऊन मंदिराचे दरवाजे भाविकांना दर्शनासाठी खुले करण्यात आले. यानंतर मंदिरातील इतर नित्य धार्मिक विधी संपन्न झाल्या. सकाळी नऊ वाजता श्री ज्योतिबाची कमळ पुष्पाच्या पाच पाकळ्यातील खडी पूजा बांधण्यात आली. या पूजेला अध्यात्मात अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. या तीन पाकळ्या त्रिदेवात्मक आणि दोन पाकळ्या या सगुण आणि निर्गुण याच्या प्रतीक आहेत अशी भाविकांची श्रद्धा आहे. श्री ज्योतिबाच्या नवरात्रोत्सवातील तिसऱ्या दिवशी भाविकांनी पहाटेपासूनच ज्योतिबाच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. आज भाविकांनी श्री ज्योतिबाला तेल अर्पण करून दर्शन घेतले. मंदिर आणि परिसरात कोडोली पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.